आधी मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटवा आणि नंतरच आचारसंहिता लागू करा, मनोज जरांगे पाटील. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. राज्यात एकीकडे अनेक घडामोडी घडत असताना दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण तापलेले पाहायला मिळत आहे. ओबीसी आणि मराठा आरक्षणावरून नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. आधी मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटवा, नंतरच आचारसंहिता लागू करा, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की आरक्षण हा मराठ्यांचा ज्वलंत मुद्दा आहे, त्यामुळे राज्यकर्ते निवडणुका घेणार नाहीत असे मला वाटते. आधी मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवा आणि त्यानंतरच निवडणुकीची आचारसंहिता लागू करा, असे मनोज जरांगे यांनी स्पष्टपणे सांगितले. समाज माध्यमांवरून होणाऱ्या टीकेबाबत मनोज जरांगे यांना प्रश्न विचारण्यात आला. विनाकारण गैरसमज गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होत आहे. मी पूर्वी या गोष्टी मनावर घ्यायचो. मी ग्रामीण भागातला आहे, त्यामुळे मला आधी कळत नव्हते, पण आता काही फरक पडत नाही. काही लोकांना उद्योग नाही, मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. त्यात छगन भुजबळांची माणसे असू शकतात. या लोकांना कोणीतरी सुपारी दिली असेल, त्यामुळे विनाकारण गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होत आहे, असे मनोज जरांगे यांनी सांगितले. दरम्यान राज्यातील कुणबी नोंदी सत्तावन्न लाखांवरून बासष्ट लाखांवर पोहोचल्या आहेत. सगळे सोयऱ्यांना कुणबी नोंदी देण्याचा अध्यादेश सरकारने दिला आहे. येणाऱ्या अधिवेशनात त्याचे कायद्यात रूपांतर होण्यासाठी पाठिंबा देण्यासाठीचे निवेदन प्रत्येक आमदाराला निवेदन द्या. सर्वांच्या सहमतीने सगळे सोयऱ्यांचा कायदा मंजूर झाला पाहिजे. दहा फेब्रुवारीपासून पुन्हा आमरण उपोषणाला बसत असून कायदा मंजूर होईपर्यंत माघार घेणार नाही. समाजासाठी बलिदान द्यावे लागले तरी मागे हटणार नाही, असा निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.